नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा संदर्भातील अंकगणित विषयाचा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपला चालू आहे. आता पाचवा नंबरचा टॉपिक आणि त्याचं नाव आहे दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांकाचे रूपांतर. आणि याचे आपण स्वाध्याय 5.1 आणि स्वाध्याय 5.2 घेतलेले आहेत. आज आपण बघणार आहोत उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या गटातील अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडलेले आहेत? तर बघा, चढता क्रम मी त्या दिवशी तुम्हाला सांगितला होता की खालून वरती जाणे आणि उतरता क्रम म्हणजे काय, वरून खाली येणे. चढता क्रम म्हणजे काय, मग लहान्या संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणे आणि उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान्या संख्येकडे जाणे. आता आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत A B C D, पण याच्यामध्ये बघा पहिला ऑप्शन आहे 2.5, 8/5, 7/8. ठीक आहे. दुसरा ऑप्शन आहे 7/8, 2.5, 8/5. तिसरा ऑप्शन आहे 7/8, 8/5, 2.5 आणि चौथा ऑप्शन आहे 8/5, 7/8, 2.5. चढत्या क्रमाने म्हणजे काय, लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे. आता बघा 2.5 दशांश अपूर्णांकामध्ये आहे, पण 8/5 दशांश अपूर्णांकामध्ये आहे का, नाही आहे. मग 8/5चं आधी दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घेऊ. तर दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करण्यासाठी 8ला 5ने भागावं लागेल. तर 5 1 5, 3 बाकी राहिले, पॉईंट दिला, 30 झाले, 5 सक 30. उत्तर किती आलं, 1.6. ठीक आहे. आता आपण दुसरा बघूया, 7/8चं दशांश अपूर्णांकात रूपांतर करूया. 7/8 बरोबर काय करावं लागेल, 7ला 8ने भागावं लागेल. 8ला 7ने भाग जातो का, नाही जात, शून्याचा भाग दिला, 7तून 0 गेले, 7 राहिले, दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्ह दिल्यामुळे 0 येतो. 8 7 56 होतात, 8 8 64 होतात, 8 8 64, 8 9 72 होतील, 8 8 64 करू, किती बाकी राहिले, 6 राहिले, 60 झाले. ठीक आहे. 8 7 56 करू, 56, किती बाकी राहिले, 4, म्हणजे 40 झाले, इकडे लिहितो, आणि 8 5 40, म्हणजेच 7/8 याचं उत्तर आपल्याला किती भेटते, 0.875. आता 0.875 आपण लिहून टाकूया इकडे, 0.875. ठीक आहे.
आणि आपला जो काय आहे 2.5. ठीक आहे. आता बघा 1.6 मोठा आहे की 0.875 मोठा आहे की 2.5 मोठा आहे? बघा दशांश चिन्हाच्या अगोदर इथं 1 आहे, इथं 0 आहे, इथं 2 आहे, म्हणजे याच्यामधले सर्वात लहान संख्या काय आली 0.875. आणि इथं दशांश चिन्हाच्या अगोदर 1 आहे, इथं 2 आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी संख्या आली 1.6 आणि इथं किती आहे 2.5 आहे, म्हणजे दशांश चिन्हाच्या अगोदर 2 हा अंक आहे, म्हणजे 0 1 2, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला पुढे पाहण्याची गरज नाही. म्हणजे सर्वात लहान संख्या काय आहे 7/8 आहे, दुसरा अपूर्णांक कुठला आहे 8/5 आणि तिसरं काय येईल 2.5. म्हणजे कोणत्या ऑप्शनमध्ये पहिले 7/8 आलेला आहे, त्याच्यानंतर 8/5 आलेला आहे आणि 2.5 आलेला आहे. तर आपला सी ऑप्शन आहे त्यामध्ये पहिले 7/8 आला आहे, त्यानंतर 8/5 आलं आणि नंतर 2.5 आलं. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे 7/8 कॉमा 8/5 कॉमा 2.5. कारण 7/8चं उत्तर किती येत आहे 0.875 आणि 8/5चं उत्तर आहे 1.6 आणि नंतर आहे 2.5. म्हणजे दशांश चिन्हाच्या अगोदर 1 होता, इथं 0 होता आणि इथं 2 होता, म्हणजे 0 सर्वात लहान संख्या आहे, म्हणजे हा सर्वात लहान अपूर्णांक झाला, पुढे पाहण्याची गरजच नाही. नंतर इथं दशांश चिन्हाच्या अगोदर 1 आहे आणि इथं 2 आहे, म्हणजे 1 लहान आहे त्याच्यापेक्षा 2पेक्षा, म्हणून 2 नंबरला 8/5 आलं आणि सर्वात मोठा काय राहील 2, 2.5. म्हणजे उत्तर काय आलं आपलं तिसरं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. तर बघा दुसरा प्रश्न आहे कंसामध्ये 0.1 अधिक 0.6 अपॉन 0.06चे उत्तर आहे. ठीक आहे, सोपा आहे. कंसामध्ये आहे 0.1 अधिक, आता बघा पॉईंट काढून टाकल्यामुळे हे काही 6/6 बरोबर 0.11. ठीक आहे, थोडंसं रब करतो, इथं लिहायला थोडी अडचण होत आहे. बघा 0.1 अधिक 6 1 6, बरोबर आहे. आता बघा वरती दशांश चिन्ह एका स्थळांतर आहे आणि खाली दशांश चिन्ह 2 स्थळांतर आहे, म्हणजे भाजकामध्ये दशांश चिन्हाची संख्या जास्त असेल तेव्हा आपण काय देतो, जेवढी जास्त आहे तेवढे 0 देतो. मग वरती एका स्थळांतर पॉईंट आहे 0.6मध्ये आणि खाली 0.06मध्ये 2 स्थळांतर पॉईंट आहे, म्हणजे दोनामधून एक गेला एक राहिला, म्हणजे याच्यामध्ये दशांश चिन्हाची संख्या भाजकाची कितीने जास्त आहे, एकने जास्त आहे, म्हणजे जे पण उत्तर येईल त्याच्यापुढे एक 0 द्यावं लागेल. म्हणजे उत्तर किती आलं त्याचं 10 आलं, म्हणजे 0.6 अपॉन 0.06चं उत्तर किती आलं 10, म्हणजे 0.1 अधिक 10. हे इकडे बघा 0.1 अधिक, आता 10मध्ये पॉईंट आहे म्हणून 10 नंतर पॉईंट देऊन 0, म्हणजे एकाशे एक पॉईंटशे पॉईंट शून्य शून्य दहाशे दहा, म्हणजे उत्तर किती आहे त्याचं 10.1, बरोबर आहे. पण आपल्याला ऑप्शनमध्ये उत्तरं काय दिलेले आहेत? अपूर्णांकामध्ये दिलेले आहेत. तर दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर 10.1 आहे, तर पॉईंट काढून टाकल्यामुळे किती होतील? 101. अपॉनमध्ये दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे, म्हणजे एकावरती एक शून्य, 101/10. बघा कुठल्या ऑप्शनमध्ये आहे? एमध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर कुठलं बरोबर आहे? पहिलं ए. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा 5.4, 5.08, 5.12, 5.06 या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास त्यातील पहिल्या, चढत्या क्रमाने मांडायच्या, त्यातील पहिल्या व शेवटच्या संख्येतील फरक किती? म्हणजे पहिले चढत्या क्रमाने मांडायचा आणि त्यामधली पहिली संख्या आणि शेवटची संख्या याची वजाबाकी करायची. आता फरक काढायचा म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणार, बरोबर आहे. आता बघा पहिली संख्या काय आहे? 5.4 दिलेली आहे, दुसरी आहे 5.08, तिसरी आहे 5.12 आणि चौथी आहे 5.06. ठीक आहे. आता बघा दशांश चिन्हाच्या अगोदर इथं 5 आहे, इथं 5 आहे, इथं 5 आहे, इथं 5 आहे, म्हणजे दशांश चिन्हाच्या अगोदर सर्व सारख्या संख्या आहेत जिथं पण आहेत चारी याच्यामध्ये. मग दशांश चिन्हाच्या नंतर बघा कुठं लहान अंक आहे. दशांश चिन्हाच्या नंतर इथं 4 आहे, इथं 0 आहे, इथं 1 आहे, इथं 0 आहे. म्हणजे बघा 1 मोठा आहे, 4 मोठा आहे, 0 0 लहान आहे, बरोबर आहे. मग आता दोघांमध्ये कोणती लहान संख्या आहे ते बघण्यासाठी, कारण इथं पण 0 आला, इथं पण 0 आला, मग 5.0 नंतर इथं 8 आहे आणि 5.0 नंतर इथं 6 आहे. म्हणजे या चारी अंकांमधली दशांश अंकांमधली पहिली संख्या काय आहे? सर्वात लहान 5.06, त्यापेक्षा मोठी काय येईल? 5.08, बरोबर आहे, कारण 0 आहे. नंतर इथं 5.12 आहे, म्हणजे हे तिसऱ्या नंबरला येईल आणि सर्वात शेवटी काय येईल? 5.4. हा झाला आपला चढता क्रम. हा काय झाला? चढत्या क्रमाने आपण ह्या दशांश चिन्हाच्या संख्या मांडल्या. आता त्यांनी काय म्हटलं? त्यातील पहिल्या व शेवटच्या संख्येतील फरक. शेवटची संख्या काय आली? 5.4 आणि पहिली संख्या काय आली? 5.06. यातला फरक काढायचा असेल तर कधी पण लक्षात ठेवा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. म्हणजे 5.4 आहे, याच्यामधून आपल्याला 5.06 वजा करावं लागेल. करा वजा, इथं काय नाही म्हणून 0, शून्यातून 6 नाही जात, इथं राहिले 3, इथं झाले 10, 10तून 6 गेले किती राहिले 4, 3 3, 5तून 5 गेले 0 राहिलं, म्हणजेच उत्तर किती येते आपलं? 0.34. मग आता 0.34 आहे, इकडे कशामध्ये लिहिलं आहे त्यांनी? अपूर्णांकामध्ये. मग 0.34 याला अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करा तर 34 छेद दशांश चिन्ह 2 स्थलांतर आहे, म्हणजे उत्तरामध्ये सुद्धा 2 स्थलांतर द्यावं लागेल.
2 स्थलांतर म्हणजे एकावरती 2 शून्य येतील, म्हणजे 34 छेद किती आलं 100. आता 34 आणि 100ला 2ने भाग जातो. 34ला जर 2ने भागलं, बे एक बे, बे साते 14, 17चा भाग गेला. आणि 100ला जर 2ने भागलं तर 50 आले, म्हणजे उत्तर किती येते माझं 17 छेद 50. आणि 17 छेद 50 हे उत्तर ऑप्शनमध्ये कुठं आहे बघा, बी आहे, म्हणजेच तिसऱ्याचं उत्तर काय आलं, बी आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न आपण बघूया. सेम आहे परत. चौथा आहे 6.12 छेद 5 अधिक 5.6 या बेरजेचे उत्तर पुढीलपैकी कोणते आहे. आता बघा जे सर्व ऑप्शन दिलेले आहेत ते पॉईंटमध्ये दिलेले आहेत. मग आता बघा 6 पूर्ण संख्या आहे म्हणजे 6.0 बरोबर ना, अधिक 12 छेद 5ला भागून घ्या, पॉईंटमध्ये काढा त्याचं उत्तर 12 छेद 5, 5 दुनी 10, 12तून 10 गेले 2 राहिले, पॉईंट दिला 0 झालं 20 झाले, 5 चौक 20, म्हणजे उत्तर किती आलं त्याचं 2.4. 6 पूर्ण होता म्हणून 6 जसा तसा लिहिला, पॉईंट नव्हता म्हणून 6.0 घेतले आणि 12 छेद 5चं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर केल्यानंतर 2.4 झालं, म्हणजे याचं उत्तर किती भेटलं 8.4. त्याच्यामध्ये काय मिळवायचे आहेत 5.6, सरळ सरळ 5.6 बेरीज विचारली ना, मग 6 4 10 0, हातचा आला 1, 8 5 13 आणि 1 14.0. आता बघा 14 ऑप्शन उत्तरमध्ये नाही आहे, पण याचं उत्तर काय आहे 14 आहे, ऑप्शन रॉंग झालेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा एवढं. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण बघूया. पाचवा प्रश्न, 1.25 किलोग्रॅम, 1 किलो म्हणजे किती रे, 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम बरोबर, आणि सव्वा म्हणजे काय 250 ग्रॅम, सव्वा म्हणजे किती 250 ग्रॅम, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये 1.25 किलोग्रॅम म्हणजे किती 1 पॉईंट किलोग्रॅममध्ये म्हटलं 1.250 kg बरोबर. 3.5 किलोग्रॅम म्हणजे काय 3.500 kg किलोग्रॅममध्ये कन्वर्ट केलं बरोबर. या बेरजेचे दशांशातील उत्तर आहे प्लस 0 0 5 5 अधिक 0 5, 5 2 अधिक 5 7 पॉईंट 3 अधिक 1 किती झाले 4 झाले, म्हणजे उत्तर किती आलं 4.750. ठीक आहे, समजून राहिला, कारण 1.25 किलो म्हणजे आपले झाले 1250 ग्रॅम, 1250 म्हणजेच ते काय झाले आपले पॉईंटमध्ये 1.250 ग्रॅम, 1.250 किलोग्रॅम, सॉरी किलोग्रॅममध्ये, आणि 3.5 किलो म्हणजे किती 3.500 किलोग्रॅम बरोबर. आता याची बेरीज केली 0 5 5 आणि 2 7, 3 आणि 1 4, 4750 उत्तर आलं, म्हणजे 4.750 kg आलं. मग आता 4.750 kg कुठं आहे, पहिलं ऑप्शन आहे, म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आहे पहिलं. ठीक आहे, तर बघा मी जर जे तुम्हाला शिकवत आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईबसुद्धा करत चालायचं आहे. ठीक आहे. आणि बघा, दशांश अपूर्णांकाचा बेसिकचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, त्यांनी जो बघितला नसेल तर त्या व्हिडिओची मी लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे या व्हिडिओच्या. आणि तिसरा टॉपिक्स अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, चौथा टॉपिक्स दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, आणि आता पाचव्या टॉपिक्समधले स्वाध्याय 5.1 आणि 5.2 या सर्वांच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहेत. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी त्या लिंकवरती जाऊन ते बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आजच्या दिवशी इथंच थांबूया. पुढे आपण नवीन चॅप्टरमध्ये नवीन टॉपिक्समध्ये भेटूया. धन्यवाद.